आंतरराष्ट्रीय समुद्र किनारा स्वच्छता दिवस म्हणून आजचा दिवस संबंध जगामध्ये साजरा केला जातो. आजच्या दिवशी वसई विरार महानगरपालिका आणि गोशून्य नावाची संस्था यांच्या विद्यमाने इथे वसई विरार महानगरपालिका परिसरातील साधारण एक 5000च्या आसपास नागरिक आणि शालेय विद्यार्थी महानगरपालिकेच्या सहकार्याने हा जो वसई विरार महानगरपालिकेचा राजोडी आणि कळंब बीच या दरम्यान स्वच्छता करणार आहे आणि टप्प्याटप्प्याने वसई तालुक्याला असलेला साधारण एक 25-27 किलोमीटर समुद्र किनाराही साफ करण्याची मोहीम आखलेली आहे. या मोहिमेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, नागरिकांचं, गोशून्यचे सर्व पदाधिकारी, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी यांचं स्वागत करताना एवढंच सांगू इच्छितो की समुद्रामध्ये किंवा समुद्राच्या किनाऱ्यावर येणारी घाण जी आहे, इथे येणाऱ्या पर्यटकांमध्ये होणारी घाण जी आहे ही फक्त 2-5% असेल. बाकीचा कचरा किंवा घाण जी आहे ही इथली जी महानगर आहे, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगर आहे किंवा मीरा भाईंदर आहे किंवा वसई विरार महानगर आहे, ह्याच्यातनं जे गटराद्वारे सांडपाण्याद्वारे सोडण्यात येणारी घाण आहे, तिथून येणारं प्लास्टिक आहे, तिथून येणारा थर्माकोल आहे, तिथून येणारा तरंगता कचरा जो आहे हा समुद्रामध्ये जाऊन बोटीच्या भरतीच्या वेळेला परत हा समुद्राच्या किनाऱ्याला येतो आणि त्यामुळे अशा प्रकारची समस्या निर्माण होते. खास करून प्लास्टिकच्या वस्तू आहेत, प्लास्टिकच्या बॉटल आहेत, पिण्याच्या पाण्याच्या बॉटल आहेत, यामुळे ही समस्या होते. इथे आलेल्या सगळ्या नागरिकांना विनंती करणार आहेत, आपण ह्या कुठल्या वस्तू जो वापरत असेल, नाही तर आपण बीच क्लिनिंगला आलो, आपल्याला कोणतरी पाणी प्यायला त्यांनी बॉटल परत आपण इथे समुद्र किनारा टाकू, असं काही करू नका. आजचा दिवस जो आहे हा सबंध जगामध्ये स्वच्छता दिवस, समुद्र किनारा स्वच्छता दिवस म्हणून पाळण्यात जातो. समुद्र जीवसृष्टी, समुद्र किनाऱ्याची जीवसृष्टी यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. कारण असं म्हटलं जाते, जीव जीवस्त जीवनम, प्रत्येक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून आहे. तसं माणूस हा पण एक जीव आहे आणि या सर्व जीवसृष्टी जगली तर आपण जगू, हे प्रत्येकाने मनाशी धरायला पाहिजे. महानगरपालिकेने एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे, पण हा फक्त आजच्या दिवसापुरता न घेता दर आठवड्याला, दर महिन्याला बीच क्लिनिंग केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या सांडपाण्यातनं जाणारा जो कचरा जो आहे, तरंगता कचरा जो आहे, तो कुठेतरी थांबवण्यासाठी म्हणून यंत्रणा राबवायला पाहिजे. अशा प्रकारचे विविध उपक्रम विविध ठिकाणी जगामध्ये वापरण्यात येतात हे आपण सर्व हल्ली सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. कसा कचरा समुद्रामध्ये जाऊ नये यासाठी कसे अडथळे निर्माण करायला पाहिजेत आणि ते कसा समुद्रामध्ये जाण्याच्या अगोदरच कसं साफ करायला पाहिजे, अशी यंत्रणा आपण राबवायला पाहिजे. तर हे किनारे स्वच्छ राहतील आणि याचा मनमुराद आनंद पर्यटकांना, इथल्या नागरिकांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना घेण्यात येईल. बीचवर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवावे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स, खेळाची विविध उपकरणं लावून इथे थोडक्यात हा जो बीच आहे जास्तीत जास्त लोकांना चांगला उपलब्ध करून द्यावा असं मला वाटते. महानगरपालिकेला परत एकदा धन्यवाद देतो. नमस्कार.
मामा.